केरळमधील वायनाड जिल्ह्यामध्ये दरडी कोसळून मरण पावलेल्यांची संख्या तीनशेच्या वर पोचली. तसेच दोनशे सहा जण अद्याप बेपत्ता आहेत. या दुर्घटनेचा तडाखा बसलेल्या लोकांच्या बचाव कार्यासाठी लष्कराच्या मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपच्या जवानांनी अविश्रांत परिश्रम करून चुरालमल येथे एकशे नव्वद फुटांचा एक बेली ब्रिज बांधला आणि त्या तुकडीचं नेतृत्व केलंय मेजर सीता शेळके या मराठमोळ्या महिला लष्करी अधिकाऱ्यांनी. मुंडकाई आणि चुरालामल या भागांमध्ये झालेल्या दुर्घटनेत मोठमोठे दगड, माती, चिखल यांच्या ढिगाऱ्याखाली अनेक घरे दबली गेली व त्यात शेकडो लोक अडकून पडले. त्यांच्या सुटकेसाठी बचाव कार्य अहोरात्र सुरू आहे. खराब हवामानामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. ढिगाऱ्याखाली आणखी लोक अडकले आहेत का याचा झेवर रडार आणि चार रिको रडार मार्फत शोध घेतला जात आहे. केरळ सरकारच्या विनंतीवरून ही रडार विशेष विमानानं दिल्लीहून त्या राज्यात आणण्यात आली. मुख्य मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी सांगितलं की दुर्घटनास्थळी सुरू असलेलं बचाव कार्य अंतिम टप्प्यात आहे. मेजर सीता शेळके या लष्कराच्या बंगळुरू येथील मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपमधील एकमेव महिला अधिकारी आहेत. या ग्रुपच्या सत्तर जवानांच्या टीमनं चुरारमल येथे बांधलेल्या बेली ब्रिजचं बांधकाम शेळके यांच्या नेतृत्वाखाली सोळा तासात बांधून पूर्ण केलं. दरडीच्या ढिगाऱ्याखालून सुटका केलेल्या लोकांना उपचारांसाठी तात्काळ हलवण्याकरता ब्रिजचा मोठा उपयोग होत आहे. तसेच त्याचा वापर करून बचाव पथकं दुर्घटनाग्रस्त मुंडकाई गावात जलद गतीनं पोहोचू शकली. सीता शेळके या दोन हजार बारामध्ये भारतीय लष्करात दाखल झाल्या. मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये त्या ग्रुप मेजर म्हणून कार्यरत आहेत. त्या मूळच्या अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी असून चेन्नई ओ टी ए येथून त्यांनी आपलं प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. तर अशी ही सीता शेळके ही मराठमोळी वाघीण केरळच्या वायनाडमध्ये लष्करांच्या मदतीनं लोकांची मदत करत आहे.